दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखेत दोन कर्मचाऱ्यांनी संगनमत करून 9,70,000 रुपयांचा अपहार केल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आले. या प्रकरणी मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. औराद येथील ग्रामीण बँकेचे मॅनेजर योगेश, राहणार सोलापूर, यांनी दिलेल्या मंद्रूप पोलीस ठाण्यातील फिर्यादीनुसार वैभव पितांबर लेंडवे, राहुल बागेवाडीकर या दोन इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तपासानुसार बँकेच्या कॅशबुकमध्ये 15,41,000 रुपयांची नोंद असताना त्यातील 9,70,000 रुपयांची रक्कम वैयक्तिक वापरासाठी काढल्याचे समोर आले. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ही रक्कम वापरण्यात आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी शाखेला भेट देऊन सविस्तर माहिती घेतली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डांगे करत आहेत. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.